अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गूळ shengdanyachi poli. तर मैत्रिणींनो, आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि अलीकडे खूपच थंडी पडलेली आहे. तशा दिवसात आपण उष्ण पदार्थांचे सेवन केले पाहिजे. तर गूळ आणि शेंगदाण्यांमधून सुद्धा आपल्याला खूप उष्णता मिळते, म्हणून आज आपण पाहणार आहोत gul shengdanyachi poli. तर ही poli तुम्ही प्रवासासाठी देखील नेऊ शकताय. ही poli तुम्ही प्रवासासाठी नेली तर ती 4 ते 5 दिवस सहज टिकू शकते. तर ही gul shengdanyachi poli कशी बनवायची ते आता आपण पाहूयात. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, तर इथं मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी 0.75 कप गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तूप, जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे. इथं मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ. तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात प्रथम आधी आपण पीठ मळून ठेवूयात. तर इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपण इथं बेसन पीठ घालून घेऊयात. यामुळे आपली poli एकदम खमंग आणि खुसखुशीत होते. तर आता आपण हे आधी कोरडं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला याच्यामध्ये एकदम पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं आपला कणकेचा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यावरती थोडासा तुपाचा हात लावून घेऊयात आणि हा गोळा आपण एक अर्धा तास साईडला ठेवून घेऊयात. हे पीठ अर्धा तास मुरेपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊयात. इथं मी इंडक्शनवरती कढई तापत ठेवलेली आहे. तर आता आपण सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेऊयात.
शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, कारण ते आतपर्यंत खमंग असे भाजले जातात. कारण आपण जर मोठ्या फ्लेमवरती ते भाजून घेतले तर ते आतून भाजले जात नाहीत, तर आपण बारीक ह्याच्यावर भाजून घेतल्यामुळे आपली पोळी एकदम खुसखुशीत होते. तर इथं आपले शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. तर आता आपण हे थोडेसे थंड करून घेऊयात. तर इथं आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर याचा आपल्याला आता कूट करून घ्यायचा आहे. तर हे आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथं आपलं शेंगदाण्याचं कूट तयार झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता आपण जो पाऊण वाटी गूळ खिसून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. तसेच आपण यात थोडीशी वेलची पूड घालून घेऊयात. तर आता आपण हे मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेऊयात. तर इथं आता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे, हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण पोळी लाटून घेऊयात. त्यासाठी मी आधी कणकेचा गोळा घेते. ह्याला आपल्याला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा. तुम्ही तेल वापरलं तरी देखील चालेल, तुपामुळे आपली पोळी एकदम खमंग होते. तर इथे आपल्याला हा गोळा हातावरतीच थोडासा थापून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये स्टफिंग घालून घेऊयात. सारण आतमध्ये घालत आपल्याला एका हाताने गोळा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आपला आता गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण हा गव्हाच्या पिठामध्ये घोळून लाटून घेऊयात. पोळी लाटेपर्यंत मी एका बाजूला तवा तापत ठेवलेला आहे. पोळी आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. आपण जर दाबून लाटलं तर पोळी फुटू शकते, म्हणून आपल्याला हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपलं पुरण पूर्ण पसरतं. ही पोळी आपल्याला थोडीशी जाडसर अशीच लाटायची आहे.
तर इथं आपली पोळी लाटून झालेली आहे. तर मी पॅनमध्ये आधीच थोडंसं तूप सोडून घेते. तर इथं आपला आता पॅन गरम झालेला आहे. तर आपण ही पोळी भाजून घेऊयात. या पोळीला छोटे छोटे बबल येईपर्यंत आपल्याला थोडंसं तुपावरती फिरवून घ्यायचं आहे. आता ही आपण परतून घेऊयात. तर थोडंसं आपण तूप लावून घेऊयात. तर इथं आपली आता पोळी खमंग अशी भाजलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊयात. तर इथे आपली gul shengdanyachi poli तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी असे नवीन व्हिडिओज अपलोड करीन त्या त्या वेळेला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.